श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, सुखाचा जावो, प्रत्येक मनोकामना पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वर्षातली शेवटची एकादशी आणि वर्षातली शेवटची एकादशी आणि शेवटचा दिवस हा श्रीहरी विष्णूचा प्रिय एकादशी जी आहे तर श्रीहरी विष्णूला ही समर्पित असते. आणि वर्षाचा शेवट जो आहे तर हा एकादशीच्या दिवसाला दिवसा दिवसाचा एकादशीचा हा दिवस वर्षातला शेवटचा दिवस इंग्रजी महिन्यानुसार कॅलेंडरनुसार हा वर्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. एकतीस डिसेंबर आहे तर त्या दिवशी भागवत एकादशी आहे. मी कॅलेंडरसुद्धा जवळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तीस तारखेला वैकुंठ एकादशी, याला स्मार्ट पुत्रदा एकादशी म्हणतात. आता समोरचा कॅमेरा आहे म्हणून दिसत नसेल, इथं ती तीस तारखेला एकादशी आहे. या महिन्यामध्ये शेवटच्या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये दोन एकादशी आलेल्या आहेत. एक वैष्णव लोकांची एकादशी असते आणि एक सांप्रदायिक लोकांची एकादशी असते. ज्यांच्या घरामध्ये जे परंपरा आहे त्याप्रमाणे ही एकादशीचं व्रत करतात. काही लोक पहिली एकादशी करतात, काही लोक दुसरी एकादशी करतात. तर ही एकादशी जी आहे तर या एकादशीला आपण हा दिवस कसा साजरा करावा? आपल्या हे बघा, आपलं जे जीवन आहे, आपल्या जीवनामध्ये कितीही संघर्ष कितीही संकट आले तर प्रत्येकाचा दिवस जो आहे आणि जे संकट आहे आणि हे जे हा काळ आहे तर प्रत्येकाचा शेवट आहे. तुम्ही एखादा पिक्चर पाहायला, मूवी, नाटक पाहायला जाता, त्याच्यामध्ये शेवट खूप चांगला दाखवतात. म्हणजे शेवट आपल्या जीवनाचा जो शेवट आहे, जीवन कसंही कितीही खडतर गेलं, कितीही संकटाचं आणि संघर्षाचं गेलं तरी शेवट चांगला व्हावा असं प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून हे जे वर्ष आहे तर ह्या वर्षाचं शेवटचे जे हे दोन दिवस आहेत तर ते श्री हरी विष्णूला समर्पित आहेत. आणि या दिवशी आपण काय करावे, काय नाही करावे आणि या दिवसापासून कोणत्या लोकाच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, प्रतिसाद द्या. कारण दोन महिन्यानंतर आता व्हिडिओ टाकायला मी सुरुवात केलेली आहे, कारण लोकांचा प्रतिसाद मिळत नाही, व्ह्यूज येत नाहीत, म्हणून कंटाळून मी बंद केले होते. आता परत बऱ्याच लोकांचे फोन आले, चालू करा चालू करा, परत मी चालू केले. म्हणून खूप छान प्रतिसाद द्या अशी अपेक्षा करते. वैकुंठ एकादशी जी आहे तर ही वैकुंठ एकादशी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवशी आहे, तीस तारीख आणि एकतीस तारखेला. या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू बरोबरच आपल्याला माता लक्ष्मीची आणि श्री हरी विष्णूची जोड्यान पूजा करायची आहे. या दिवशी जो कोणी एकादशीचं व्रत करतं, जर आपलं आरोग्य साथ देत असेल तर नक्की व्र व्रत करा, कारण वर्षाची सुरुवात जी आहे तर ती आनंदाने हसून देवाचं नामस्मरण करून काहीतरी चांगलं काम कोणाचं तरी आत्म्याला आतून त्यांना आपल्याला आशीर्वाद द्यावं, असा आशीर्वाद आपल्याला मिळायला पाहिजेत. शेवटचा आपल्या आशीर्वाद आपल्याला मिळायला पाहिजेत. सर्वात महत्त्वाची आपल्या आई वडिलांना त्या दिवशी खुश ठेवा. वर्षानुवर्षे जोपर्यंत आपल्यासोबत ते जितके काळ आहे तितके काळ त्यांना प्रत्येक क्षण आपण त्यांना कितीही त्यांच्या चुका झाल्या तर त्या त्यांच्या चुका आहेत. परीक्षा खरी देव काय घेतो माहीत आहे का? चार धामची यात्रा नाही केली तरी देव दैवत तुमचं जे आहे, जे देव आहेत ते आई वडील आपल्या घरात आहे आणि आई वडिला आई वडिलांनाच देवाचं जे स्थान आहे आपल्या जीवनामध्ये, आपले आई वडीलच देव आहेत असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जो व्यक्ती देव आई वडिलांची सेवा करतो त्यांचं कधीही मन दुखवत नाही, त्यांच्या जीवनामध्ये कधीही दुःख येऊ देत नाही, त्याला देवसुद्धा घरी ज जशी भक्त कुंडलिकाची भक्त कुंडलिकांनी आईवडिलांची सेवा केली तसा मुलगा या धर्तीवर जर प्रत्येक घरामध्ये असेल तर देव प्रत्येकाच्या घरामध्ये स्वतः येऊन त्याच्या बाजूला येऊन त्याला दर्शन देईल असं सुद्धा आहे. तर कसं आहे, खरी परीक्षा कशी असते, प्रत्येकाचं मत असतं. मग सुनासुद्धा, आता मी पण एक सून आहे, आपली खूप इच्छा असते ते कसेही वागू दे, आपल्याला चांगलं वागायचं, आपण चांगली सेवा करायची. सासू सुनांचंच मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. सासूची सेवा करायची आपल्याला मनातून इच्छा असते की आपल्याला त्यांच्यासोबत चुकीचं काहीच नाही करायचं, आपण जास्तीत जास्त चांगलंच राहायचं आणि आपल्याकडून त्यांचं मन दुखेल असं आपल्याला नाही वागायचं. तिथं पण एक पण येतो, पण आपण खूप चांगलं सरळ वागतो, सगळं काही त्यांच्या मनासारखं करो करतो, पण अशा काहीतरी गोष्टी त्यांच्याकडून घडतात, आपल्याला त्या इतक्या टोचतात, आपली चुकी नसताना सुद्धा असं आपल्याला म्हणजे बोलण्यामध्येच असं काहीतरी असतं त्यांच्या की त्या एका बोलण्यामुळं आपला पूर्ण डोक्यापासून तर पायापर्यंत जे आपल्या मनात त्यांच्याबद्दलचे चांगले विचार असतात ते सगळे नष्ट होतात एका सेकंदामध्ये. हे प्रत्येक सुनासोबत घडतं, कारण प्रत्येक सूनच चुकीची आहे असं नाही, असतील पण काही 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 काहींना जशी सासू आहे तशी सून मिळत नाही, ज्यांना खूप चांगली सून आहे तशी सासू मिळत नाही, असे कितीतरी किस्से मी ऐकलेले आहेत आणि पाहिलेले सुद्धा आहेत. तीच फरीक परीक्षा असते, कारण ती परीक्षा जर आपण पास झालो तर आपलं पुढचं आयुष्य आपण पण सासू होणार आहेत आणि आपल्याला आपला चांगलेपणा आपल्याला त्याचं चांगलंच फळ मिळत असतं. तिथं पण काय येतं माहिती आहे का, जेव्हा आपल्यासोबत चुकीचं घडतं, आपलं मन तर खूप चांगलं असतं, आपण काहीही चुकी केली नसताना सुद्धा आपल्याला काहीतरी ऐकायला मिळतं, टोमणे असो किंवा मन दुखवणं असो किंवा आपल्याला काहीतरी पाहिजे आहे तरी ते न देणं, म्हणजे हे जे आहे तर आपल्यासोबत घडतं, तर ते सहन करून त्यांच्या मनासारखं वागणं, ते एक सहनशक्ती देवाना प्रत्येक स्त्रीला दिली आणि मन खुशीखुशीनं जर आपण केलं तर आपल्याला शंभर टक्के फळ मिळतं. आपण करूनसुद्धा म्हणजे सुनवलं आणि करून इच्छा नसताना करणं ते सक्सेसफुल कधीच होत नाही. मनापासून केलं तर ते सक्सेसफुल होतं. म्हणून ही शेवटची एकादशी जी आहे तर ही वैकुंठ एकादशी आहे. प्रत्येकाला वैकुंठ प्राप्त व्हावा. प्रत्येकाला असं वाटतं की नरकामध्ये आपल्याला जागा नाही मिळावी, आपल्याला वैकुंठ मिळावा, वैकुंठामध्ये आपल्याला आपल्या आत्म्याची शांती मिळावी, आपण देवलोकामध्ये जावं असं प्रत्येकाची इच्छा असती. जर तसं व्हायचं असेल, आपल्याला तसं जीवन मिळावं, पुढचा जन्म चांगला मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण बरेच लोक इथपर्यंत पोहोचत नाहीत, तसा विचारसुद्धा करत नाही. पण वैकुंठ एकादशी आहे, तुमचं नवीन वर्ष चांगलं जावं, हा वर्षाचा शेवटसुद्धा चांगला व्हावा, माझा पण चांगला व्हावा, तुमचा पण चांगला व्हावा. वैकुंठ एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे. हा दिवस कशा प्रकारे साजरा करावा, या दिवशी उठायचं आहे. पंचगवे पंचगवे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये भेटतं. आपल्याला पंचगवे सर्व आपल्या शरीराला लावायचं आहे, आपल्या घरातल्या सर्वांना ते लावायला लावायचं आहे. पंचगव्यांनी आपल्याला स्नान करायचं आहे, तेल डोक्याला लावायचं आहे, ते पंचगव्यांनीच आपल्याला स्नान करायचं आहे. जर आपल्याला नवीन वर्षामध्ये आपलं आरोग्य आपल्याला एकदम ठणठणीत ठेवायचं असेल, कोणताही आजार आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर पंचगव्यांनी स्नान करा. पंचगवे आपल्या अंगाला लावल्या उठण्यासारखं लावल्यानंतर आपल्याला साबण किंवा कोणत्याही प्रकारचा शॅम्पू लावायचा नाही. पंचगवे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये शंभर टक्के मिळतं किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागू शकता. हे पहिली सेवा, पहिलं आपल्या आरोग्य चांगलं, आपलं मन स्वच्छ, आपण पवित्र, तर आपण सर्व काही जगामध्ये करू शकतो आणि ते शक्य होऊ शकतं. म्हणजे ही सर्वप्रथम पहिली सेवा सकाळी आपल्याला करायची आहे आणि ही न विसरता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गोमित्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. एका तीर्थावर जाऊन स्नान करणं होत नसेल तर हे घरच्या घरी करू शकता. ही पहिली सेवा. दुसरी सेवा आपल्याला स्नान वगैरे करून आपल्याला हे पौष महिना चालू आहे आणि या महिन्यामध्ये सूर्यदेवाची सेवा करणं खूप गरजेचे आहे. पूर्वजांची सेवा करणं, अन्नदान करणं हे खूप चांगलं शुभदायी मानलं जातं. तर सूर्याला अर्घ्य देणं आणि श्रीहरी विष्णूला पंचामृताने पुरुषसूक्त बोलून आपल्याला पंचामृताने स्नान करणं, तुळशी अर्पण करणं, पिवळा भोग लावणं आणि आपल्या जीवनातल्या सर्व प्रकारच्या समस्या नष्ट होण्यासाठी पिवळा हरभऱ्याची डाळ, हळद, पिवळा केळी, जे पिवळी मिठाई आहे तर ती कोणत्याही गरीब व्यक्तीला दान करा. श्री हरी विष्णूचा प्रिय जे आहे का ते दान करायचं आहे. तुळशीचं दान करू शकता. यांनी आपल्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर खरंच शंभर टक्के आपल्या त्याच्यातून आपल्याला मुक्तता मिळते, प्रसन्न वाटतं. खुशी खुशीनं एकमेकासोबत आनंदानं तो दिवस घाला, गोडाचा नैवेद्य करून अर्पण करा, एकादशीचं व्रत करा, जास्तीत जास्त नामस्मरण करा, जास्तीत जास्त आपल्याच्याने चांगलं कामे होऊ, कुणाची तरी आपण मदत करू असा हा हेतू ठेवा.
हा वैकुंठ एकादशीचा दिवस जो आहे तर अशा प्रकारे साजरा करा. रात्री बारा वाजता श्री व्यंकटेश स्तोत्र वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस हा चालू होतो, म्हणून या दिवशी श्री व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम दिवसभरातून कधी करू शकता. व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर हा दिवस जो आहे तर महिन्याच्या शेवटच्या दिवशी एकादशीचा येतो आणि या दिवशी ही सेवा केलेली खूप चांगली. आणि हा शेवटचा दिवस बुधवार येतो, तर हा व एकादशीचा दिवस आहे म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. व्यंकटेश स्तोत्र रात्री एकवीस वेळा तुम्ही करू शकता. कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर त्याचं निवारण होईल, प्रत्यक्षात श्री हरिविष्णूचं दर्शन होईल. आणि हे वर्ष जसं गेलं त्याच्यापेक्षा पुढचं वर्ष आपलं नवीन वर्ष कसं जावं त्याच्यासाठी प्रार्थना केली तर शंभर टक्के तुमचं नवीन वर्ष चांगलं जाईल. कोणत्याही प्रकारच्या समस्या जीवनामध्ये येत असतील तर त्या येणार नाहीत. आणि जास्तीत जास्त होईल तिथपर्यंत आजूबाजूच्या मंदिरामध्ये विष्णूचं मंदिर असेल, नारायणाचं मंदिर असेल तर तिथं जाऊन नतमस्तक व्हा. आणि आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्यांनासुद्धा आसनावर बसवा, टिळा लावा, त्यांच्याकडून सुद्धा एक माळ ओम नमो नारायणा म्हणून जप करा. तुम्ही सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करू शकता. वैकुंठ एकादशी जी आहे तर या दिवशी जास्तीत जास्त दान करणं, पूजा करणं, नामस्मरण करणं, एकादशीचे व्रत करणं, वैकुंठ प्राप्त होणं, कोणत्याही प्रकारचे पाप झाले असतील तर ते नष्ट होण्यासाठी हा दिवस आहे एकादशीचा. वर्षातली शेवटची एकादशी अशी प्रकारे तुम्ही साजरी करू शकता. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. परत माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये देते. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.